सातारा जिल्ह्यातलं ते सासवडे गाव, निसर्गरम्य असं गाव. सर्वत्र हिरवळ, शेतीची हिरवळ आणि पिवळं सोनं, सर्व काही व्यवस्थित होतं. पण दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस या तारखेनं त्या गावाची शांतता कायमची भंग केली. एक लहान तेरा वर्षाची पोर नेहमीप्रमाणे त्या दिवशी देखील ती शाळेतून परतली. मनामध्ये आनंद होता, पेपर छान गेला, पुढच्या पेपरची तयारी करायची असा विचार करत ती घराजवळ पोचली. घराला कुलूप लागलेलं होतं. तेव्हा तिच्या लक्षात आलं की आई कदाचित शेतावर शेंगा वेचायला गेली असावी. ती वडील शेजारील शेतात काम करत होते, तिथे गेली. तिनं वडिलांकडनं चाबी घेतली आणि घराचं कुलूप उघडून घरात प्रवेश केला. आता हातपाय तोंड धुवून कपडे बदलावे, जेवावं असा विचार तिच्या मनी होता. त्याप्रमाणे ती रोजप्रमाणे कपडे बदलण्यासाठी आतल्या खोलीत गेली. आज ती घरी एकटीच होती. भाऊ पण अजून शाळेतून आला नव्हता. तो अजून काही वेळानं घरी परतणार होता. त्यामुळे सर्वत्र प्रचंड शांतता होती. बाहेर देखील कुणी नव्हतं. नेहमीप्रमाणे ती कपडे बदलण्यासाठी सुरुवात करणार, तेवढ्यात तिला कुणाची तरी चाहूल तेथे जाणवली. कोण बरं असावं असा विचार तिच्या मनात डोकावून गेला. तेवढ्यात तिला तेथे तिच्या घराशेजारी राहणारा राहुल यादव दिसला. त्याला आपल्या घरात असं पाहून ती घाबरली, पण तिला एकटी पाहून मात्र याच्या मनामध्ये वाईट विचार आले होते. तो एक पस्तीस वर्षांचा विवाहित व्यक्ती होता, पण त्याच्या वाईट सवयींमुळे त्याची पत्नी त्याच्यासोबत राहत नव्हती. तो काही कामधंदा देखील करत नव्हता. तो काही काळापासून तिच्यावरती नजर ठेवून बसलेला होता. आज त्याला संधी सापडली होती. आज आर्याला एकटं येताना पाहून त्यानं पाहिलं होतं, म्हणून त्यानं डाव साधला. तो तिच्या मागे मागे गेला. त्यानं आजूबाजूला पाहिलं, कोणीच नाही आणि तो शांतपणे तिच्या घरात शिरला. अचानकपणे मागे आलेला माणूस पाहून आर्या घाबरली, पण तोच त्यानं दरवाजा बंद केला होता आणि तिच्यावरती अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. पण आर्या थांबली नाही. तिने सर्व ताकदीनं त्याला प्रतिकार केला, ओरडली. तिनं त्याला आपल्यापासून दूर ढकललं आणि तिथून पळून जाण्याचा प्रयत्न केला. तिने आरडाओरडा सुरू केला होता. ते ऐकून कोणी येईल म्हणून त्याला राग आला आणि तिने त्याला प्रतिकार केल्यामुळे चिडलेल्या राहुलनं तिला जोरात फरशीवरती आपटलं. तरीही आर्या उठली, अगदी शेवटपर्यंत लढली. आता मात्र त्याला तिच्या प्रतिकाराचा राग येऊ लागला होता. ही एवढीशी पोर आपल्याला प्रतिकार करते, ही गोष्ट त्याच्या त्या पुरुषी अहंकाराला दुखावणारी होती. तो अजून अहंकारानं पेटला. त्या क्रूर राक्षसाने तिला बाथरूमकडे ओढलं आणि रागाच्या भरात तिथल्या लोखंडी वरवंट्यानं तिच्या डोक्यात जोरात मारलं. क्षणात सर्व काही संपलं. सर्वत्र रक्ताच्या चिरकांड्या उडाल्या. भिंतीवरून आलेले रक्त आणि फरशीवर पडलेली आर्या निश्चित शांत झाली. राहुल घाबरला. त्यानं दरवाजा उघडला आणि थेट गावाच्या वरच्या बाजूला असलेल्या खाणीच्या दिशेनं पळून गेला.
थोड्याच वेळात आर्याचा लहान भाऊ सार्थक शाळेतून घरी आला. त्यानं घरात पाऊल ठेवलं आणि घरातील आतील दृश्य पाहून त्याच्या तोंडातून एक जोरदार किंकाळी बाहेर पडली. त्याची ताई रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडलेली होती. तिच्या डोक्यातून रक्त वाहत होतं. तो धावतच आपल्या वडिलांकडे गेला. धापा टाकत त्यानं घरातील परिस्थिती वडिलांना सांगितली. वडील धावत घरी आले. वडिलांनी देखील हंबरडा फोडला. ते ऐकून ग्रामस्थ गोळा झाले. लोकांनी तिला उचललं आणि तिला ताबडतोब सातारा जिल्ह्यातील रुग्णालयात नेलं. पण तोपर्यंत मात्र खूप उशीर झालेला होता. तिचं हृदय देखील शांत झालं होतं. डॉक्टरांनी तिला मृत घोषित केलं. तुमची मुलगी आता या जगात नाही. डॉक्टरांचं हे वाक्य ऐकल्याबरोबर आई वडिलांनी आणि भावाने जो हंबरडा फोडला त्यामुळे अक्षरशः प्रत्येकाच्या काळजाला चर्रे पडले. आर्याची अवस्था आणि तिच्यासोबत नेमकं काय घडलं या विचारानं सासपडच्या प्रत्येक घरात शोकाचं सावट आलं. आर्याचा खुनी कोण केला, का केला या प्रश्नाचं सर्व गाव विचार करत होतं. ग्रामस्थ रुग्णालयाच्या बाहेर जमले. रडत रागाने ओरडत होते. या चिमुकलीसोबत असे काय झाले? का घेतला हिचा जीव कोणी? सर्वांना तसं पाहता राहुल यादववरती संशय होता, कारण काही वर्षापूर्वी त्यानं असंच घृणात्मक कृत्य एका लहान मुलीसोबत केलं होतं आणि त्या मुलीच्या घरच्यांना सावरण्यामध्ये आर्याच्या वडिलांनी त्यांची मदत केली होती. राहुलच्या आणि आर्याच्या घरामध्ये काहीच पावलांचं अंतर होतं, त्यामुळे सर्वांचा संशय त्याच्यावरती बळावला होता. कारण गावात राहुल बेरोजगार होता, पण मोबाईल आणि इंटरनेटवरती अश्लील व्हिडिओ बघण्यात त्याचे दिवसाचे अनेक तास जात असत. लोकांनी त्याच्यावरती संशय घेतला आणि त्याला शोधून काढा असं सांगितलं. त्यामुळे या घटनेनंतर पोलिसांनी तातडीने तपास सुरू केला. स्थानिक गुन्हे शाखा आणि बोरगाव पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. काही तासातच राहुल सापडला. गावाच्या वरच्या बाजूला असलेल्या जुन्या खाणीच्या परिसरात तो तिथे लपून बसला होता. पोलिसांनी लगेच त्याला अटक केली आणि चौकशी केली. तेव्हा त्यानं आपण हे कृत्य केलं अशी कबुली देखील दिली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं, पण गावातील लोकांनी मात्र आता आक्रमकतेचा पवित्रा घेतला होता. कुणी त्याच्या घराच्या छतावरील पत्रे काढून फेकत होतं, तर कोणी तोडमोड करण्याच्या मागे होतं. दुसऱ्या दिवशी अकरा ऑक्टोबर रोजी जेव्हा अंत्यसंस्कारासाठी तिचा देह आणला गेला तेव्हा गाव पेटलं. ग्रामस्थांनी ठाम पवित्रा घेतला. जोपर्यंत आरोपीला शिक्षा होत नाही तोपर्यंत अंत्यसंस्कार होणार नाही. लोकांनी राहुलच्या घरावरती दगडफेक केली, घर उद्ध्वस्त करण्याच्या तयारी केली. पोलीस त्यांना आवरण्याचा प्रयत्न करत होते, पण जमाव मात्र शांत होण्याचं नाव घेत नव्हता. सर्व परिस्थिती नियंत्रणाबाहेर आहे हे पाहताच सातारचे उपविभागीय पोलीस अधिकारी राजीव नवले तेथे आले. त्यांनी ग्रामस्थांना शांततेचं आवाहन केलं आणि वचन दिलं की आम्ही या राक्षसाला कठोरात कठोर शिक्षा करू.
तेव्हा गाव शांत झालं, पण ती शांतता नव्हती. प्रत्येकाच्या मनामध्ये प्रक्षोभ उसळत होता. आर्याची आई जीव तोडून सांगत होती, या नराधमानं माझ्या लेकीसोबत असं का केलं? काय बरं माझ्या लेकीने ह्याचं बिघडवलं होतं? पोलिसांनी राहुलचा मोबाईल जप्त केला. त्यात मोठ्या प्रमाणात अश्लील व्हिडिओ, पॉर्न साईटचे सर्च रेकॉर्ड सापडले. तपासात समोर आलं की राहुलचं मानसिक संतुलन अत्याचाराच्या व्यसनामुळे बिघडलं होतं. तो सतत गावातल्या मुलींवरती नजर ठेवत असे. या घटनेच्या आधी सुमारे सात वर्षांपूर्वी राहुलवर एका लहान मुलीवर अत्याचाराचा गुन्हा दाखल झाला होता. त्यावेळी गावात प्रचंड संताप उसळला होता, पण पुराव्याच्या अभावामुळे तो काही महिन्यांनी सुटला होता. तीच मुलगी नंतर मानसिक आघातातून कधी सावरली नाही आणि एका वर्षापूर्वी विहिरीत मृतावस्थेमध्ये सापडली होती. पोलिसांना त्यावेळी राहुलवरती संशय होता, पण ठोस पुरावा नसल्यानं तो पुन्हा एकदा वाचला होता. त्यात सात वर्षांपूर्वी वाचलेल्या भक्षकानं पुन्हा एकदा एका निरागस मुलीचा जीव हिरावला होता. तेरा वर्षाच्या निरागस मुलीचं आयुष्य त्यानं उद्ध्वस्त केलं. त्याच्या मनात अपराधीपणाची भावना नव्हती. आपण पुन्हा गुन्हा केला तरी देखील पुराव्याअभावी आपण सुटतो या गोष्टीची जणू त्याला जाणीवच झाली होती. आपलं कुणी काही बिघडवू शकत नाही हा त्याचा अति आत्मविश्वास कदाचित वाढला होता आणि त्यामुळेच त्यानं पुन्हा एकदा हे धैर्य केलं. पोलिसांनी त्याला अटक केली आणि न्यायालयीन कारवाई सुरू झाली होती. या घटनेमुळे प्रत्येकाच्या हृदयात एक धडकी भरली आहे. मुलीचं आयुष्य इतकं मातीमोल असतं का? या अशा नराधम लोकांची वृत्ती कधी संपणार? आर्या गेली, पण ती अजूनही या समाजाला विचारते आहे, या सर्वांमध्ये माझी काय चूक होती? मी तर माझं जीवन जगत होती. या नराधमानं माझं जीवन मातीमोल का केलं? काय खरंच मुलींना जगण्याचा अधिकार नाही का? आज आपण एकविसाव्या शतकामध्ये जगत आहोत, तरी देखील मुलींवरती अन्याय हा होतच आहे. त्यांच्यासाठी कोणतीच अशी जागा नाही की जिथे त्या स्वतःला सुरक्षित म्हणू शकतात. त्या जिथे जातील तिथे त्यांच्यासाठी नराधम राक्षस कुठे उभे आहेत हे सांगता येत नाही. अगदी बाहेरचेच काय, घरातली मंडळी देखील कधी कधी तिच्यासाठी नराधमच रूम घेऊन उभे असतात. मुलींच्या आयुष्यातला हा वनवास कधी संपणार आहे? समाजाची ही मनोवृत्ती बदलू शकते काय? मनोवृत्ती बदलण्यासाठी काय केलं पाहिजे? हे नराधम लोक हे का विसरतात की आपण जिच्यासोबत चुकीचे वागत आहोत ती देखील कुणाची तरी मुलगी, बहीण, आई आहे. जर तुम्ही दुसऱ्याच्या आया बहिणींसोबत चुकीचे वागाल तर उद्या ते तुमच्याकडे देखील तसेच फिरून येऊ शकतं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे. जे दुसऱ्याची इज्जत करत नाही उद्या त्यांच्या घरातील लक्ष्मीसोबत देखील दुसरे तेच करतील हे विसरू नका. कोणतंही दुष्कृत्य करताना अगोदर आपल्या घरातील मुलगी, आई, बहीण यांना डोळ्यासमोर आणण्याचा नेहमी प्रयत्न करा.
उद्या माझ्या घरातील सदस्यासोबत असे झाले तर मी सहन करू शकतो का? ही गोष्ट देखील त्यांना कळली पाहिजे. समाज मानसिक व्यथेनं पोखरला जात आहे. ही पोखरण एकदा त्या दुष्ट व्यक्तीच्या घरापर्यंत देखील पोहोचू शकते. आज दुसऱ्याची लेक गेली, पण उद्या तुमची देखील असू शकते. म्हणून नेहमी सतर्क राहा. कधीही कुणावरती विश्वास ठेवू नका, अगदी खूप आपल्या जवळची व्यक्ती असली तरी देखील. कारण कोणत्या माणसाचं मन कधी राक्षसी वृत्ती धारण करेल काही सांगता येत नाही. कारण सगळ्याच मुलींना माता दुर्गेचं रूप धारण करता येत नाही. काही जणी त्यांच्या त्या दुष्कर्माच्या शिकार होतात. विचार करा आणि आपल्या घरातील मुलींना, बहिणींना इतके सक्षम बनवा की उद्या कोणताही राक्षस जरी समोर उभा राहिला तरी त्याचा वापर करून आपल्या